सकाळ माध्यम समूहाच्या वतीने कर्तृत्ववान व्यक्तींच्या यशोगाथा मांडणाऱ्या कॉफी टेबल गौरवगाथा बुकमध्ये तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकचे सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांची यशोगाथा प्रसिद्ध करण्यात आली. केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे व राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन करून सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांना गौरवण्यात आले. पुणे येथील हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनलमध्ये हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. यावेळी सोलापूर सकाळचे संपादक Sambhaji Patil, chief revenue officer Rupesh Mutalik, सरव्यवस्थापक मिलिंद भुजबळ तसेच सातारा, अहिल्यानगर, सोलापूर येथील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान उपस्थित होते. नोकरीच्या मागे न धावता व्यवसायाच्या माध्यमातून जयप्रकाश कट्टे पाटील यांनी गोंदवले बुद्रुकसारख्या ग्रामीण भागात उज्ज्वल यश मिळवले. जे के उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी दुचाकी होंडा शोरूम, पेवर ब्लॉक या व्यवसायात त्यांनी चांगले यश मिळवले. शिवाय शेतीमध्येही त्यांनी चांगली प्रगती केली. व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यातही त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरले. राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवेचे व्रत हाती घेतल्याने त्यांना तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकच्या सरपंच पदाची संधीही मिळाली. गावचा विकास साधण्याचा प्रयत्न सुरू असून सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांच्या या गौरवामुळे गोंदवलेकरांमधून आनंद व्यक्त होतोय.
आणि जे चांगले काम करतात त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप ही पडली पाहिजे, टाकली पाहिजे. आणि निश्चित प्रकारे आपण जर त्यांना शाबासकी दिली, चांगल्या काम करणाऱ्या माणसाला जर आपण त्याला जर चांगलं काम करतोय म्हणून त्याला हे केलं तर निश्चित प्रकारे तो जो चांगलं काम करणारा माणूस आहे, शाबासकी देणारा माणूस आहे, दुसऱ्या दिवशी डबल वेगानं काम करतो. आणि प्रत्येक माणसाला वाटतं आम्ही जे काम करतोय, आम्ही जे लोकांना मदत करतोय, आम्ही ज्या क्षेत्रामध्ये लोकांना या राज्यासाठी, देशासाठी, आमच्या इथल्या परिवारासाठी जे काय करतोय त्याची दखल ही घेतली गेली पाहिजे. आणि आपल्या सर्वांची दखल ही सकाळ परिवाराने घेतली, त्याबद्दल मी सकाळ परिवाराचं पण निश्चित प्रकारे त्यांचं अभिनंदन करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.